एकशे पंचवीसाव्या दामोदर भजनी सप्ताह उत्सव समितीच्या वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी सकाळी प्रशांत जोशी यांच्या अध्यक्षतेखाली मंदिर प्रांगणात पार पडली यात नरेंद्र गुरव यांची उपाध्यक्षपदी सचिवपदी संतोष खरजुएेकर तर कोषाध्यक्षपदी जितेंद्र शेठ तानावडे यांची निवड झाली आज आमची सप्ताची जी, जाता आम्ही एम म्हणतात ती मिटींग झाली आणि दर वर्षाप्रमाणे आज खेळत आम्ही ती मिटींग केली ते एक बरी गोष्ट जाता ती जेव्हा आम्ही मुख्य समितीची निवड करतात तेव्हा आम्ही दोन दोन तीन तीन कॅन्डिडेट्स असतात पण मागी सर्व एकमतात आम्ही कोणी जो पदाधिकारी असता निवडून देतात ही सगळ्यात व्हडली आम आमची या सप्ता कमिटीची देण आणि बरी व्हडली क्वालिटी आता ज्या वर्सा आम्ही वास्कोकार एकशे पंचवीस वर्सां आमच्या देवळाक झाली हे आम्ही सेलेब्रेट करतले हाजो उत्सव करतले शंभर वर्षा झाली हांव हांगा अध्यक्ष जगळ्या सर्व सर्वानुमती म्हाका निवडून का, काडिल्लो आजही म्हज्या नशिबान आशिल्ल्या भशेन एकशे पंचवीस वर्सां खातीर ताजी अध्यक्षपद हे सगळं सर्वानुमते म्हज्या हातान दिलेली आसा हांव उदक बसून असताना विचार केलो की कोणें लक्षात न घेतिल्ली गोष्ट पण माझ्या लक्षात ती गोष्ट माझा जेव्हा जन्म झालो त्या वर्षात देवळात वर्षा वर्षा पन्नास वर्ष झाली ते वर्ष मुद्दाम काढून पैसे झाले ते पन्नासव्या वर्षाचे मागे जे शंभर वर्षात पंच्याहत्तर वर्षाचे आम्ही त्यांना सेलिब्रेशन केले ना पण शंभर वर्षा झाली त्यांना आम्ही सेलिब्रेशन केले म्हणजे उत्सव केला वडील आणि धार्मिक उत्सव झाले सांस्कृतिक उत्सव झाले तशाच सप्ताचे महत्त्व लक्षात घेऊन जो सप्ताह म्हणतात सर्व बौबुद्ध ज्ञानचं प्रिय असो सप्ताह त्यांना एकशे पंचवीस एक पंचवीस वर्षाचा व तसंच आम्ही व्हडल्या दबाज्यानं करतले आज म्हाका याद जाता शंभर वर्ष झाली ते हा हाडली पन पन्नास आणि साठ लोक आमच्या बरोबर आमसभेक असताले आज पंचवीस वर्सांनी आजची म्हाका दिसता आम्ही हजेरी जी घेतल्या ती एकशे साठ आणि दोनशेचेर एकशे साठाचेर पाहिली म्हणत कळटलें की सार्व या कार्यान भाग घेऊन किती आमच्याकडे सभासद असतात आणि कितले लोक हंगा येसतले तर इतल्या लोकांचा जर बरो सपोर्ट आसत जाल्यार म्हाका दिसतं हे करप सोंपें जातलें आणि लोकांच्या प्रमाणे दबाज्यान आणि धार्मिक तसेच सांस्कृतिक कार्यक्रम बरे करून अनुचव आम्ही एक सप्ताह लोकांच्या दिशेने त्या मेमोरेबल म्हणटा पळय लोकांच्या सारको आमी सप्ताह करतले अशें म्हज्या मनान आसा आनी ताज्या खातीर म्हजे सगळे सहकारी म्हाका सहकार्य दिल्ले अशें हांव मानता नमस्कार आयज आमी आयज आमची श्री दामोदर भजनी उत्सव समिती बाजारकर हांची आम सभा जाली आनी ही बऱ्या खेळीमेळीच्या वातावरणांत जाल्ली आसा दोनूय वर्सां वास्को सप्तकाची एकशे पंचवीसा वर्स आसा त्या निमतान त्या विषयाचेरच चर्चा झाली सगळे बरे दिसले की सगळे आमचे सभासद असा ते बडा संख्येन हजीर असले सगळ्यांनी आपापल्या आप पद्धतीन काही सुचवणं केल त्याचे चर्चा झाली आणि त्याचबरोबर अंदू आमची जी समिती असते त्या समितीचे आमचे जोशी फॅमिलीचे भाई जोशी हंक अध्यक्षपद मान दिल्ला असा आणि सर्वानुमते म्हणत पण तसे बिनवरत त्यांची एकमत अध्यक्षपदांचे निवड झालेली असते त्यांच्या अध्यक्षतेखाली उपाध्यक्ष म्हणून नरेंद्र गुरव त्याच्यानंतर सेक्रेटरी म्हणून माझी निवड झाली आणि ट्रेजर म्हणून आमचं जिते जितू जितेंद्र शेठ तानावडे यांची निवड झाली आणि ही समिती जी ही समिती बाकीच्या सभासदां बरोबर घेऊन पुढला जो कार्यक्रम असा तो कर त्या अनु वॅक्च्युली आम्ही किती असा जसे वार्षिक पद्धतीप्रमाणे प्रमाणे आमचे पार असले भजनाचे गायन असता मैफिली सगळे असं पण काही समज जर ऑर्गनाजेशनच्या बा, बाबतीत जर काही आम्हाला दिसत बारीक बारीकसो बदल करीत तो आम्ही अध्यक्षाच्या बरोबर चर्चा करून तो बदल घडवून हडताले जेणेकरून भाविकांत त्रास जाऊचा नाही कारण व हो जो सप्ताह असा तो सप्ताहा हो जो सबंद गोय तसे सा, कुशीची साडीची जी राज्य आज कर्नाटक म्हणून महाराष्ट्र म्हणून आणि इवन इवन अमेरिकेक सुद्धा जे लोक असतात हे युट्यूबा वेल्यानं वेगवेगळ्या समाज समाजमाध्यम सप्तकचे दर्शन घेतात ते सगळं विचार करून कशे पद्धतीन आम्ही हे फाटी आमचा जो सप्ताह असा योग्य पद्धतीन त्याचे आयोजन बद्दल कर करी आता फुडल ज्या आमचं बैठका जातल त्या बैठकांनी ह्याच्यात चर्चा जातली आणि व्यवस्थितपणे आमचा हो सप्ताह असा तो सगळ्यांक बरे दर्शन मिळतं आणि उत्साह जो असा वाचतो लोक कायम उरतो या दृष्टीकोनातून आमचा प्रयत्न चालू असतो एकतेच्या हृदयस्पर्शी प्रदर्शनात मोर्जी विठ्ठलदास वाडा येथे ख्रिश्चन आणि हिंदूंनी एकत्र येऊन मानार उत्सव साजरा केला या कार्यक्रमात दोन्ही समुदायांनी पवित्र ठिकाणी तेलाचे दिवे प्रज्वलित केले तुमच्या आमच्या मांडार फेस्ताची परबी आवडतात हा रिकाडो डेसिल्वा हा गावचो आणि आम्ही आता हे फेस्त कोता आमच्या मांडार हे आमच्या मांडार हे फेस्त जुनाच्या महिन्यात जाता सांजावच्या दुसऱ्या आयतारात आणि आमचे फेस्त क्रिस्तांव कोकडे सगळे मिळून आमचो गाव आखो मेळून कोतात हे हिंगा रिलिजियस कांयच ना सो ते मग आसता तो अठरा जाण सो हे जे फेस्त कोतात तेन्ना खूप जाण आमचे लोक गाव गावचे आराबॉल ते बॉम्बे पासून लोक येतात गोंगा फेस्ताक राऊ दिसांची नसतात सो हिंग खूप जाण आमच्या देवास चलतात सो तुमक सगळ्यां अनेक बॉडी हॅपी फीश म्हणतात हे आमचे पहिले नऊ आले पिचीस आता एटींग झाले ते खूप वर्सां बरं त्यांचे फिजीस नाव बरव पड आता नेक्स्ट इयर आम्ही ऑल वाड्यातले पिचीस आता ते आम्ही सगळे वाड्या का

आयज आम्ही मोर्जे गावात हा मांडा फेस्ट फेस्त आणि हे फेस्त सगळ्या आख्या गोयन फेमस आणि गोयच्या कृष्ण सगळे आमचे गोयकार हंगर पाया पडून येतात आशीर्वाद घेऊन येतात खरे बरे दिसतं की दोन्ही म्हणजे दोन्ही हिंदू आणि कॅथलीक दोन भाव दो में मेळून हा सण साजरं करतात म्हणजे हेतून एकवट दिसता एकवट ही अशीच पुढे आख्या गोयकारांनी सांभाळून दोरपी आणि आम्ही जाता तितले गोय उदरगती वाटेन पुढे वरपाल आणि देवाचे आशीर्वाद घेऊन पुढे सरपण्याचे प्रयत्न करूया धन्यवाद